दादा, नाव काय तुमचं?
कर्डिले बाळू एकनाथ.
बरं, काय वाटतं तुम्हाला आता कटके साहेब उभे आहेत पलीकडनं, अशोक बापू पण आहेत, काय वाटतं दोघांपैकी कोणा कोणाचं सीट या ठिकाणी लागू शकते?
माझ्या मते तर आहे ना या ठिकाणी अशोक बापूच निवडून यायला पाहिजे, कारण अशोक बापूने ना सर्वसामान्य लोकांचे ना जे आरोग्यासाठी आहे ना फार मदत केलेली आणि ज्या लोकांच्या घरात बुवा जगायचं अवघड आहे अशा लोकांच्या ठिक घरी ना ऑपरेशन झाली, त्यात मी पण आहे.
अशोक बापू. हम्म, हम्म. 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 हम्म.
माझं पाच वर्षापूर्वी ना पंधरा पंधरा लाख रुपयाचं ऑपरेशन बापूंच्या प्रयत्नातून झालं.
हम्म. बर.
तसंच माझ्या गावात आहे ना चौधरी म्हणून एक लेडीज आहे, त्या लेडीजचं पण आहे ना ऑपरेशन झालं त्याच काळात, तिच्या हृदयाला होल होतं.
बर. बर बर.
तसंच त्याच पिरियडला आहे ना आमच्या संग एक लोणीकंद या ठिकाणची बारा वर्षाची मुलगी होती, तिचं पण ऑपरेशन आहे ना बापूच्याच प्रयत्नातून झालं, तिचं पण हृदयाला हो- होल होतं.
हम्म. हां. हम्म. बर.
अशा पद्धतीने बापूंनी ना सर्वसामान्य लोकांच्या जीवनात आशेचा किरण निर्माण केला.
हम्म.
त्यांच्या घरातल्यांचे ना लहान मुलांचं, माझ्यासारख्यांचं, रो थोर मो मोठ्याल्याचं आहे ना प्राण वाचले.
हम्म, हम्म. हम्म.
तर त्या कुटुंबासाठी ना बापू हा आरोग्यदूत नसून हा देवदूत आहे असं मी मानतो.
बरोबर.
आणि मी त्यापासून आहे ना बापूंच्या माझी निष्ठा मानण्यापेक्षा ना मी त्यांना देव माणूस मानून मी त्यांच्या बाजूने उभा आहे. मी काय राजकारणी नाही किंवा कोणी नाही, मी एक सर्वसामान्य माणूस आहे.
हम्म. बरं. काय वाटतंय अं, सरदवाडीमधून किती टक्के मतदान बापूंच्या बाजूने होऊ शकतं?
सरदवाडीत आहे ना माझ्या माहितीनुसार साठ टक्क्याच्या पुढंच मतदान व्हायला पाहिजे, कारण बापूने ना आमच्या गावामध्ये ना पंधरा वीस वर्षे जसं मला मतदानाचा अधिकार आला आहे तसं मी पाहतोय. आणि गावात आहे ना बरेच आमदार खासदार येऊन गेले, मोठमोठाले आश्वासनं दिली, पण त्यांनी कवा आमच्या गावाच्या पाण्याचा विचार केला नाही आत्तापर्यंत. पण आता दोन हजार एकोणीसला आहे ना बापू पहिले चिट निवडून आले आहे ना, बापूला आहे ना बापूंनी आम्हाला आहे ना वडगाव रासायला बोलावलं होतं, मी आणि बाळू पारदे गेलो होतो त्या ठिकाणी.
हम्म, हम्म.
आणि त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं बा तुम्ही आहे ना ह्या पाण्याच्या योजनेचं आहे ना हे द्या जयंत पाटलाच्या ऑफिसला. आणि त्याच्यानंतर आम्हाला आहे ना साडेचार कोटी रुपयाची ना योजना मंजूर झाली. आणि आता आमचं गाव आहे ना त्या साडेचार कोटी योजनेचं पाणी पितं आहे. बापूंनीकडं आरोग्यदूत नसून एक जलदूत पण आहे असं माझं मत आहे. मला काय याच्यात राजकारणाचा विषय घेऊन काय बोलायचं नाही, पण आम्ही बरेच लोकप्रतिनिधी बघितले, आतापर्यंत कोणाची दानत नाही झाली सरदवाडी गावाला पाणी पाजायचं. फक्त लोकांनी आहे ना मतदान घेतलं सरदवाडीचं, पण पाणी केव्हा पाजलं नाहीत. अशा पद्धतीने आम्हाला आहे ना बापूंनी पाणी पण पाजलं गावाला चांगल्या पद्धतीने आणि त्याच्यामुळं मी त्यांना जलदूतही समजतो सरदवाडी गावचं.
कोण निवडून येऊ शकतं आपल्या इकडे?
नाही, आमच्या शिरूर तालुक्यामध्ये ना, शिरूर हवेलीमध्ये अशोक बापू शंभर टक्के निवडून येणार, त्याच्यात काय वादच नाही. बांधा रुपया.
का बरं असं वाटतं अशोक बापू येतील?
नाही नाही, अशोक बापू म्हणजे कसं आहे, आमच्या शेतकऱ्यांचं आहे ना काळीज आहे, शेतकऱ्यांच्या हृदयातला हा देव माणूस आहे, गोरगरीब जनतेचा, कष्टकरी जनतेचा ना हा अशोक बापू पवार हे आमचे देव माणूस आहे. कारण आमच्या शेतकऱ्यांच्या अशा समस्या असतात किंवा भरणं चालू आहे, डीपी जळती, कुठं काय होते, ताराचा प्रॉब्लेम असतोय, डीप्या जळत्यात, तर बापूंना साधा एक मिस कॉल जरी मारला तरी तिकडनं बापूंचा रिटर्न फोन येतो आणि बापू बोलतात की का बोला काम काय. इकडनं आपण नुसतं ग- गावाचं नाव सांगितलं, वस्तीचं नाव सांगितलं तरी त्या क्षणाला दहा पाच मिनिटामध्ये ह्या बापू त्या साहेबाच्या सोबत बोलून बापू डीपीचं काम, आमचं शेतकऱ्यांचं फक्त लाईटीचा प्रश्न असतो, दुसरा कुठल्याही प्रकारचा प्रश्न नसतो. असे बापूंना एक फक्त मिस कॉल द्यायचा, मिस कॉल दिल्याच्या नंतर बापूंचा शून्य मिनिटात रिटर्न कॉल येऊन बापू तो कुठल्या कोणत्या पक्षाचा आहे, कुठ कोणत्या याचा आहे, त्याचा कसलाही विचार न करता बापू पहिल्यांदा ती शेतकऱ्याची अडचण सोडवतात आणि तिथून पुढं जे काय असेल ते बापूंचं काम असतं.
बरोबर. काय वाटतं समोरचे उमेदवार जे आहेत ते कुठेतरी देवदर्शन वगैरे घडवतात हे लोकांना, काय वाटतं या संदर्भात?
नाही, आम्हाला देवदर्शन तर कसं आहे, आम्ही आमच्या पैशानी पण करू शकतो, पण देवदर्शन न करता, देवदर्शनाच्या पाठीमागे न लागता आमच्या शेतकऱ्याला विकासाची गंगा जो आमच्या दारू दारामध्ये आम बापूसारखा माणूस घेऊन येतो, असा आम्हाला देवदर्शनवाला आमदार नको आहे. आम्हाला विकासाची गंगा घेऊन येणारा पांडुरंग आम आम्हाला पाहिजे.
सरदवाडी ग्रामपंचायत सदस्य विद्या दीपक सरोदे.
बरं, आता विधानसभेचे इलेक्शनची रणधुमाळी सध्या सुरू आहे. अशोक बापू पवार आहेत, माऊली आबा कटके आहेत, काय वाटतंय तुम्हाला कोण निवडून येऊ शकतं?
आता असं आहे की जेव्हापासून आम्ही मी ग्रामपंचायत सदस्य झाले तेव्हापासून आमचा जास्त परिचय हा अशोक बाप्पा पवार त्यांच्यासोबतच आलेला आहे. कारण की जेव्हा पण आम्ही त्यांना काही कामं सुचवली, म्हणजे विकास कामांना निधी आणायला गेलो किंवा काही ना, त्यांनी ताबडतोब आम्हाला निधी मंजूर केले, दिले आणि आमच्या गावामध्ये विकास कामे त्यांच्या तर्फे भरपूर झालेली आहेत. आणि जेव्हा आम्ही काही असं डीपी जळाली आमच्या गावाकडची किंवा काही, त्यांना जर फोन जरी केला तर ताबडतोब आमच्या गावचं काम लगेच ते हात घेतात. आणि
काय वाटतं, आता काल सभा झाली शरद पवार साहेबांची, प्रचंड अशी गर्दी पाहायला भेटली, तुम्ही टीव्हीवर पण पाहिली असेल. काय वाट तुम्ही पण होतात, ओके.
आम्ही स्वतः गेलो होतो तिथं. हां.
काय वाटतंय तुम्हाला हे सगळे जनस जनसमुदाय जो काही लोटला होता कालच्या सभेला, हे बघून काय वाटतं की अशोक बापू पवार यांचं फिक्स सीट लागणार?
हो, अशोक बापू पवार हेच, कारण त्यांना जे मा अ, अशी माणसं आहेत त्यांच्याबरोबर डायरेक्ट त्यांचा संपर्क होतो आणि ते लगेचच अ, अ, हे होऊन जातात नाही का.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जनसंपर्क चांगला आहे गावामध्ये.
जनसंपर्क चांगला आहे आणि त्यां त्यांचंच सीट लागणार आणि तेच आमदार होणार, भावी आमदार तेच.
बरं, मी गावामध्ये असं ऐकलं की बऱ्याच जणांच्या हॉस्पिटलची कामं बापूंनी केली, खरं आहे का ते सगळं?
हां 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 स म्हणजे प्रत्येकाचं काही का काम असू द्या, हॉस्पिटलचं असू द्या किंवा कशाचं पण असलं तर ते ताबडतोब ते काम करतात.
अ, शिरूर हवेलीकरांना शेवटचं काय आवाहन करू इच्छिता तुम्ही?
अशोकबापू पवार हे फक्त आमदार पुरतेच आमदारकी पुरतेच नाही तर मंत्रिपदाचे योग्य आहेत. त्यांनी अं, नाही का इथून मागं मंत्रिपद आपल्याला शिरूर तालुक्याला मिळालं नाही, पण आता हे मंत्रिपद मिळावं आणि मंत्रिपद हे बापूंमुळेच येणार आहे आपल्याला आणि हे फिक्स आहे.
हम्म.
त्याच्यामुळं अं, मंत्रिपदासाठी तरी सर्वांनी अं, बापूंनाच
मंत्री मंत्रीपद भेटल्यानंतर काय होऊ शकतं, काय वाटतंय?
आपल्याला निधी वगैरे किंवा आपली जी विकास कामं आहेत ती आपली आप- अजून चांगली जो जोमाने होऊ शकतात.
जोमाने होऊ शकतं,
हां, आणि आपल्याला भरपूर असे अ, नाही का अ, सुधारणा करता येतील असे.
सुधारणा करता येतील थोडक्यात. धन्यवाद ताई, thank you.